आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि शुभ हस्ते जीवन गौरव ह्या पुरस्काराने आमच्या कलाकारांना सन्मानित केलं जाणार आहे. त्यांच्या कारकिर्दीतला तो अविस्मरणीय क्षण आहे. भजन सम्राट, भजन शिरोमणी गोपीनाथ बुवा बागवे हे ज्येष्ठ भजनी बुवा आहेत. अगदी ग्रामीण भागातून सफर करत असताना मुंबापुरीत त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा झेंडा रोवलेला आहे. अनेक शिष्य त्यांनी घडवले आहेत आणि निरूपणकार म्हणून त्यांच्याकडे सध्याच्या घडीला पाहिलं जातं. मी आदरणीय गोपीनाथ बागवे बुवांना रंगमंचावरती येऊन विराजमान होण्याची विनंती करतो. त्यानंतर विजय परब हे देवगड मुटाट गावचे सुपुत्र आहेत. भजन शिरोमणी, भजन सम्राट परशुराम बुवा पांचाळ यांचे ते पठ्य शिष्य आहेत. मुटाटसारख्या ग्रामीण भागातून सफर करत असताना कुठलीही साधन सुविधा नसताना त्यांनी अनेक प्रसंगावरती मात करून भजन रूपी सेवा अखंड तेवत ठेवली आणि आज म्हणूनच जीवन गौरव पुरस्कारासाठी ते पात्र ठरलेले आहेत. आदरणीय विजय परब बुवा. त्यानंतर कोकण कलाभूषण, भजन शिरोमणी, भजन सम्राट चंद्रकांत कदम बुवांना आपल्या भजनात नेहमी मृदंगावरती अप्रतिम लालित्यपूर्ण असं सात्संगत करणारे आदरणीय मृदंगाचार्य विजय पालव यांना सुद्धा मी आदरपूर्वक रंगमंचावरती येऊन विराजमान होण्याची विनंती करतो. हे तिन्ही कलाकार ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहेत. त्यांची कार्यप्रणाली अथांग आणि उत्तुंग आहे. अशा या तीन दिग्गज कलाकारांना आज जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि शुभ हस्ते. भजन संप्रदायासाठी भविष्यकाळात ही नांदी ठरू शकते. एकदा ताकदीच्या टाळ्या मला अपेक्षित आहे. आदरणीय श्रीधर मुणगेकर बुवा आणि प्रमोद हरियान बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा रंगमंचावरती येऊन विराजमान व्हायचं आहे. भजनी कलाकारांसाठी सुरुवातीपासून आतापर्यंत आणि भविष्य काळात सुद्धा आणि ह्या संमेलनासाठी सुद्धा सर्वतोपरी योगदान दिलेलं आहे ते रवींद्र चव्हाण साहेबांनी. हे विसरून कधीच चालणार नाही. एकदा त्यांच्यासाठी उत्स्फूर्त आणि टाळ्यांचा अपेक्षित धरतो, तुमचा कडकडाट टाळ्यांचा अपेक्षित धरतो. लक्ष्मण गुरवबुवा या ठिकाणी आहेत, कदमबुवांच्या संप्रदायातील अविभाज्य घटक, त्यांना सुद्धा मी रंगमंचावरती उपस्थित होण्याची विनंती करतो.
रसिको, माणूस जन्माला येतो त्यावेळी विसावतो मातेच्या कुशीत, मृत्यूसमयी विसावतो मातीच्या कुशीत. जन्म आणि मृत्यू ह्याच्या मधलं असतं ते आयुष्य. ते आयुष्यरूपी रांगोळी किती टिपक्याची काढावी ना ते विधात्याच्या हातात असतं, पण त्या रांगोळीत रंग कोणते भरावे त्यासाठी कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व, परोपकार, सत्कर्म, संस्कार संपन्नता, शब्दाची श्रीमंती अंगीकारावी लागते. तुमची नजर चांगली असेल ना तर तुम्ही विश्वाच्या प्रेमात पडू शकता, परंतु तुमचं आचरण चांगलं असेल तर संपूर्ण विश्वच तुमच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही. आणि असं वंदनीय व्यक्तिमत्व म्हणजे रवींद्र चव्हाण साहेब. आणि आज त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि शुभ हस्ते ह्या तिन्ही कलाकारांना जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सुरुवातीला पहिल्या क्रमांकाला भजन सम्राट भजन शिरोमणी गोपीनाथ बुवा बागवे यांना या ठिकाणी जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सगळ्यांनी उभं राहून टाळ्या वाजवायच्या आहेत. भजन सम्राट अर्जुन बुवा तावडे यांचे ते पठ्य शिष्य आहेत. परोपकार आणि सत्कर्म त्यांनी खर्ची घातलेला आहे, त्यामुळे साक्षात या पुरस्काराच्या निमित्तानं वैकुंठीचं सुख त्यांच्यापर्यंत चालत आलंय असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एकदा उत्स्फूर्त आणि उदंड टाळ्यांचा प्रतिसाद होऊन देत अशी सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो.
हरि भजन हे साधन सोपे, ईश प्राप्तीने जळतील पापे, ईश प्राप्तीने जळतील पापे. अखिल भजन सांप्रदाय हितवर्धक मंडळाने भजनी कलावंतासाठी केले आयोजन.
त्यानंतर जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहेत देवगड मुटाट गावचे सुपुत्र, ग्रामीण भागातून सफर करत असताना अनेक प्रसंगांवरती ज्यांनी मात केली आणि भजनरूपी सेवा अविरत तेवत ठेवली, भजन शिरोमणी भजन सम्राट परशुराम बुवा पांचाळ यांच्या मार्गदर्शनामुळे अल्प कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रात भजनी बुवा म्हणून ज्यांनी भ्रमंती केली असे सुप्रसिद्ध भजनकार देवगड मुटाट गावचे सुपुत्र विजय परब यांना या ठिकाणी जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. एकदा उत्स्फूर्त आणि उदंड टाळ्यांचा कडकडाट अपेक्षित धरतो. आणि बुवानी 1 तारखेला 75वी वर्ष पूर्ण केलेली आहे, म्हणजे 75 त्यांची ग्रंथतुला करून साजरी करण्यात आली.
ऋषी मुनींनी जप तप केला.
आणि त्यानंतर कोकण कलाभूषण आदरणीय वंदनीय कैलासवासी चंद्रकांत कदम बुवांच्या भजनाला झुलवलं फुलवलं आणि लौकिकाच्या शिखरावरती ज्यांनी नेऊन ठेवलं ते मृदंगाचार्य आदरणीय विजय पालव बुवा.
गेली अनेक वर्ष भजन क्षेत्रात मृदंगमणी म्हणून ते कार्यरत आहेत. अनेक शिष्य त्यांनी घडवले आहेत आणि त्यांच्या वाद्याची गोडी म्हणजे तो नाद ब्रह्म चराचराला व्यापून गगनाचा वेध त्या नादब्रह्माने केव्हाच घेतलेला आहे. असे आदरणीय मृदंगाचार्य
भजन सांप्रदाय हितवर्धक मंडळाने भजनी कलावंतासाठी
विजय पालव यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
अखिल भारतीय भजन संमेलन, अखिल भारतीय
सर्व मान्यवरांना रंगमंचावरती विराजमान होण्याची विनंती करतो आणि या ठिकाणी प्रकाश चिलेबुवा अगदी 2 मिनिटात या ठिकाणी मनोगतातून भावना व्यक्त करणार आहेत. खास डोंबिवलीवरून या कार्यक्रमात ते सहभागी झालेले आहेत. आदरणीय प्रकाश चिलेबुवा.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी भाषण करायला उभा नाही राहिलो, पण गेल्या दिवाळीमध्ये ज्यावेळी ही संकल्पना भजन संमेलनाची आपण सांगितली आणि सन्माननीय गुरुवर लोकरे बुवा दिवाळी पहाटला आमच्या डोंबिवलीला गेले होते आणि दादांना त्यावेळी आम्ही दादा म्हणतो रविदादांना, कारण काय बघा त्यांचं हे आहे जे पेहराव आहे तो आमच्या सारखा आहे. तर त्यांना सांगितलं तुम्ही सफेद शर्ट घाला, तर म्हणतात नाही, ते त्यांना आवडत नाही. बोलतो मी नेता नाही आहे, तुमचा भाऊ आहे असं म्हणतात, म्हणून आम्ही त्यांना दादा म्हणतो. आणि ते खरोखर आमच्या खांद्यावर हात घालून टपरीवर चहा आम्ही पितो. आता ते आता रथोत्सवामध्ये असणार, आमच्या खांद्यावर घालून टपरीवर चहा पिणारे आमचे नेते आहेत ते. तर लोकरे बुवांना त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं की भजन संमेलन ही संकल्पना आपल्याला आवडलेली आहे आणि भजनासाठी ते वाटेल ते करतात. आणि आज तुम्हाला सांगतो, त्यावेळी सांगितलं तुम्हाला काय, त्यांनी विचारलं, आम्हाला विचारलं होतं एका वेळी इलेक्शनच्या अगोदर, हां, त्याचा खर्च काय येईल, तर आम्ही साधारण त्यांना अंदाज सांगितला होता, तुम्हाला कोणाकडे पैसे मागायला जाऊ नका, बोलतो सगळी जबाबदारी मी हे करतो आणि भजन संमेलन तुम्ही करा. असे आमचे दादा म्हणजे सांगायला मी विशेष का सांगायला हे आलो की त्याचा साक्षीदार मी आहे, लोकरे बुवा आहेत असं आहे. आणि जे आता 1.5 कोटी मंजूर झाले ते काय आम्ही काय त्यांना लेटर वगैरे दिलं नव्हतं, फक्त आम्ही त्यांना विनंती केली की दादा आम्हाला असं अशी गरज आहे. महाराष्ट्रामध्ये पहिले ते आहेत भजन भवन बनवण्यासाठी निर्माण करणारे ते आमचे दादा आहेत. आणि भजनामध्ये प्रत्येक भजनामध्ये दिवाळी पहाटला ते आत्तापर्यंत आम्ही एकोणीसशे मला वाटतं आपलं 2019पासून आम्ही चालू केलेलं आहे, एकही दिवाळी पहाट त्यांनी चुकवलेली नाही. भजनाला ते कोणती किती मोठे मंत्री असताना, मंत्री नसताना ते सरत भजन आणि सांस्कृतिक कार्यक्रम, दहीहंडी म्हणा, गणेश उत्सव म्हणा, देवींची पथकं म्हणा, डोंबिवली जगवलेली आहे, दादांनी जगवलेली आहेत. हे मला सांगायचं होतं, भावना व्यक्त करत आहे दादांबद्दल, म्हणून मी इथे उभा राहिलो. धन्यवाद.
हॅलो, चिलीबुवानी या ठिकाणी खरा वास्तव सादर केलेला आहे, कारण सगळी सोंगं घेता येतात, पैशाचं सोंग घेता येत नाही. आणि भजनी कलाकार हा लोकाश्रयावरती आतापर्यंत जगलेला, ही कला लोकाश्रयावरती टिकून राहिली आहे. भविष्यकाळात राजाश्रय मिळावा ह्यासाठी हे संमेलन करण्यात आलं, परंतु त्याला ऊर्जा देण्याचं पवित्र कार्य रवींद्र चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. शेलार साहेब आले होते, त्यांनी सुद्धा सांगितलं, नितेश साहेबांनी सुद्धा सांगितलं की पुढचं संमेलन तुम्हाला दिल्लीत करायचं आहे, त्याच्यासाठी सर्वतोपरी लागणारं सहकार्य आमचं प्राप्त होईल असं सांगितलेलं आहे. अर्थात आमचं सारत्व करतायत रवींद्र चव्हाण साहेब, त्यांना मनोगतासाठी या ठिकाणी मी पुढची धुरा या ठिकाणी सुपूर्द करतो. आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब.
सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. खरं तर या कार्यक्रमाला येण्याची मला संधी मिळाली त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो की आपण सर्वजणांनी इथे मला आमंत्रित केलं. भजनाचा आणि माझा संबंध हा लहानपणातला आहे. माझा जन्म भांडूपचा आहे, त्यामुळे डोक्यावरती पेटी घेऊन बुवांबरोबर जाणं आणि फक्त टाळ वाजवायला मिळणं एवढाच माझा लहानपणापासूनचा असणारा तो संबंध होता. आता पेटी उचलणार कोण, तर त्याच्या अंगात ताकद आहे ती, त्यामुळे थोडीशी ताकद जास्त होती म्हणून ते जास्त काम मला द्यायचे. त्यामुळे वर्षानुवर्ष हा जो असणारा संबंध आहे, जिथेही कुठे गेलो आणि भजन सुरू आहे तर दोनदा दोन आलाप ऐकले पाहिजेत हे जे वाटतं याचं कारण काय, तर लहानपणापासून या सगळ्या गोष्टीची लागलेली सवय. बरेच लोक असतात की बरेच जण विचारत राहतात, अरे बापरे याका सगळी आरती कशी काय येतात, तर येतात कशी, तर याचं कारण काय, तर त्यावेळेला भजनाबरोबर फिरत राहिलो म्हणून ती सगळी येतात. आता जर कोणी कोणाला सांगितलं की उद्या सगळ्या आरती पाठ करायच्या आहेत तर ते तेवढं सोपं नाही. कारण काय, ते लहानपणापासूनच अंगात वळावं लागतं, त्याशिवाय ते जमत नसतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या लहानपणापासूनच करत आलो. आजही जेव्हा कधीतरी वेळ मिळतो, गावी जातो, त्यावेळेला आजूबाजूच्या गावातली मंडळीसुद्धा भजन घेऊन येतात. ही वस्तुस्थिती आहे. आजोळ माझं तळवडा आहे, सावंतवाडी तालुक्यामध्ये असणारं तळवडा गाव आहे, परबांच्या घर आहे आणि तिथेसुद्धा मानाचं घर म्हणून ओळखलं जातं. लहानपणापासून जेव्हा गणपतीत जायचो तेव्हा भजन जेवढे मंडळी आहेत, जेवढ्या भजन करणारी मंडळी आहेत, ते थळकरांकडे, थळकर म्हणून कुटुंब आहे, त्यांच्याकडे मानाने त्यावेळच्या काळात भजन मंडळी येऊन तिथे स्वतः येऊन मला गणपतीच्या समोर भजन करायला पाहिजे. तेव्हा रात्रभर रात्रभर लोकांना उसळ वाटणारा सुद्धा मीच आणि लाडू वाटणारा सुद्धा मीच. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, या लपवता येत नाहीत. त्यामुळे जेव्हा जेव्हा या सगळ्या गोष्टींची आठवण येते तेव्हा तेव्हा या सगळ्या गोष्टी आणि त्याच्यातून जो आनंद आहे तो आनंद जो आहे तो काही सांगता न येण्यासारखा असा तो आनंद आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा या सगळ्या गोष्टीबद्दल जे जे करता येते ही एक सेवा आहे आणि ही जी सेवा आहे, ईश्वराची सेवा तुम्ही सर्वजण जेव्हा करता त्यावेळेला ही जी संस्कृती आहे ही संस्कृती जपली पाहिजे. यासाठी काय करावं लागेल ह्या सगळ्या गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आता जेव्हा मी पाहतो की नवनवीन नवनवीन तरुणसुद्धा आता मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये यायला लागलेत, हे खरं तर आपलं सर्वांचं असणारं भाग्य आहे असं माझ्यासारख्याला वाटतं. आणि त्यामुळे तुम्ही हे जे संमेलन आणि या सगळ्या माध्यमातून हे जे जपण्याचा प्रयत्न करतायत, मी आपणा सर्वांना एक तुमच्यापैकी म्हणून सांगतो, नेता म्हणून नाही, तर तुम्ही जेव्हा जेव्हा आवाज द्याल तेव्हा तेव्हा मी तुमच्याबरोबर राहीन. खरं तर कामाच्या या सगळ्या गोष्टीमुळे रोज आपल्याबरोबर येता येत नाही, परंतु कधी जिथे जिथे बोलवाल त्या त्या ठिकाणी जेवढं जमेल तेव्हा तेव्हा येण्याचा नक्की प्रयत्न करेन. परंतु जे यासाठी आवश्यक आहे की ही संस्कृती जपण्यासाठी जे जे आवश्यक आहे सरकार म्हणून मला जे सांगितलं, मी नक्की या सगळ्या गोष्टीचा फॉलोअप करेन. चिले बुवा असतील, सर्वच्या सर्व मंडळी जे सांगतील मी देवेंद्रजींकडे नक्की आपल्या सर्वांच्या या सगळ्या गोष्टी घेऊन जाईन. आणि 100% जे कोकणाने मी नेहमी असं सांगण्याचा प्रयत्न करतो की बऱ्याच वेळेला हेही सांगण्याचा प्रयत्न केला की भरभरून कोकणाने महायुतीला दिलं आहे, भरभरून, याची मला कल्पना आहे आणि या सगळ्याचा मीच साक्षीदार आहे की मीच गेलो, मीच लोकांना सांगितलं की हो महायुतीच्या बरोबर राहा आणि कोकणाने 39पैकी 35 जागा, सोपं नाही, 35 जागा ज्यावेळेला कोकणाने भरभरून कोकणाने महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे जे उभे राहिले, मी आपणा सर्वांना आश्वासित करतो, जो तुमचा प्रस्ताव आहे तो प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे घेऊन जाऊन त्या सगळ्याला योग्य, हे सांस्कृतिक खातं आहे ना, सांस्कृतिक खातं नशिबाने, तुमच्या माझ्या नशिबाने हे सुद्धा आता आशिष शेलारकडे आहे. आशिषला या सगळ्या गोष्टीची कल्पनासुद्धा आहे. त्यामुळे मी, आशिष, देवेंद्रजी, आम्ही सगळीजणं मिळून सर्व महायुतीच्या सगळ्यांना या सगळ्या गोष्टीसाठी नक्की गळ घालू आणि वेगळ्या पद्धतीने जे तुम्हाला आवश्यक आहे, या कलेला जो मान मिळाला पाहिजे तो मान देण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते मी नक्की करण्याचा प्रयत्न करेन. एवढंच आपणा सर्वांना सांगू इच्छितो. दोन कार्यक्रम आणि एका ठिकाणी एका वाईट प्रसंगाच्या ठिकाणी मला वेळेत जायचं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.